नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहूयात महत्त्वाची बातमी. शाळेतील नोकरी सोडली असतानाही पाठलाग करून लज्जास्पद वर्तन करून महिलेला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या शाळेच्या संस्था चालकावर पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. त्याचवेळी या शिक्षिकेसह इतरांनी रात्री उशिरा शाळेत येऊन मारहाण करून शाळेच्या खिडकीची काच फोडल्याची या संस्था चालकानं तक्रार दिली आहे. याबाबत एका अठ्ठावीस वर्षाच्या महिलेने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी चैतन्य लांडगे आणि एका महिलेविरोधात गुन्हा दाखल केलाय. ही घटना मांजरी येथे शनिवारी रात्री पावणे अकरा वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चैतन्य लांडगे यांची मुक्ताबाई गुलाब लांडगे एज्युकेशन सोसायटी या नावाने शिक्षण संस्था आहे. संस्थेची मांजरीतील मोरे वस्तीमध्ये केम्ब्रिज इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल या नावाने शाळा आहे. ते संस्थेचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या शाळेतील शिक्षिकेनं काम सोडलंय. त्याचा राग मनात धरून फिर्यादी महिला घरी जात असताना त्यांचा पाठलाग केला. त्यांच्या घरासमोर शिवीगाळ करून चैतन्य लांडगे यानं अश्लील बोलून आपल्याकडे ओढले. त्यांच्याशी लज्जास्पद वर्तन केले. हातानं गालावर आणि डोळ्याजवळ मारहाण करून जखमी केले. काही मुलांना बोलावून तुम्हाला जीवे मारतो अशी धमकी दिली. पोलिसांनी चैतन्य लांडगे याच्यावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत चैतन्य लांडगे यानेही हडपसर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी चार महिलांसह सात जणांवर गुन्हा दाखल केलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.